नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार रविवार 24 ऑगस्ट 2025. तर शेतकरी बांधवांनो, गणेश पाटील यांच्या गोट्यामध्ये परत टॉपच्या Hf गाई विक्रीसाठी आलेले आहेत. गायींची क्वालिटी एक नंबर असणार आहे मित्रांनो, अंगाची साड्याची बोली असणार आहे आपल्याला. तर गोट्यामध्ये जर तुम्हाला टॉपच्या गाई खरेदी करायची असेल आडे दिवस, तर तुम्ही गोट्यामधून गाई खरेदी करा आणि बाजार मंगळवारी आणि बुधवारी तुम्हाला दोन्ही मार्केटमधून गाई खरेदी करून देतील. अंगाची साड्याची बोली असते मित्रांनो, पावती बनवून देतात. शेतकरी बांधवांना कशाचाच प्रॉब्लेम येत नाही. तर मग मित्रांनो, तुम्ही गायींची क्वालिटी पाहू शकतात. एक नंबर गाई आहेत एकदम, चार दात सहा दात गाई आहेत मित्रांनो, जवान गाई आहेत एकदम, पहिले दुसरे जापेला आहेत मित्रांनो. कारण शेतकरी बांधवांच्या घरी पण 4-5 जापे शेतकरी बांधवांनी खाल्ले पाहिजेत. पाहू शकता आपण या ठिकाणी गायींची क्वालिटी मस्त आहेत. 20-25 लिटर दुधाच्या गाई आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. आणि बरेच शेतकरी बांधव यांच्या गोट्यामधून गाई खरेदी करत आहेत सध्या आता, पाहू शकता आपण. आणि शेतकरी बांधव पण आलेले आहेत गाई खरेदी करण्यासाठी, त्यांचाही तुम्हाला लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे मी. पाहू शकता आपण या ठिकाणी गोट्यामध्ये मित्रांनो, तुम्हाला जी गाय आवडेल ती तुम्हाला चेक करून व्यवस्थित दाखवली जाईल आणि तुम्हाला त्या ठिकाणी खरेदी करून देईल. पाहू शकता आपण या ठिकाणी गणेश पाटील साहेबांचा पण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. पाहू शकता या ठिकाणी शेतकरी बांधव आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही.
पारनेर तालुका.
पारनेर तालुका, बरोबर.
हो.
आता आम्हाला शेतकरी लोक मोबाईलवर विचारित राहत्या का गायांच्या किमती कशा आहे काय आहे. आता तुम्ही मला 2 दिवसापासून फोन करीत होते, बरोबर आहे ना दादा?
बरोबर आहे.
तुम्ही पारनेर म्हणले ना, आता तुम्ही समक्ष आले, आता आपल्याला मालकानी जशी जशी गाय आहे तशीच किंमत ठरते, बरोबर आहे ना?
हो, बरोबर.
आता तुम्हाला आम्ही इथं 50ची बी दाखवली, 60ची पण दाखवली, 1 लाखाची पण दाखवली आणि 1.20ची पण दाखवली, बरोबर आहे ना?
हो. बरोबर.
फक्त तुमच्या घेण्यावर आहे, बरोबर आहे ना दादा?
बरोबर. नाही.
तुम्हाला गाई कशा वाटल्या?
काय चांगलं आहे.
तुम्हाला आत्तापर्यंत तबेले किती फिरून दाखवली मी?
काय क्वालिटीचे.
5-6 तबेले फिरून दाखवले. पहिलं आपल्या घरी नेलं, तुम्हाला गाया पसंत झाल्या नाही, मग तुम्हाला जोडीदारांच्या दाखवायला आणलं. काय आग्रह आपला का बुवा तुम्ही घ्याच आणि न्याच गाया, असा काय आग्रह आहे का?
काहीच नाही. अजिबात नाही.
तुम्हाला पटल्या तर घ्यायच्या, नाही तर चालले मांग.
बरोबर.
हे बघा मित्रांनो, या क्वालिटीच्या गाया आहे आपल्याकडं. तुम्हाला 50 पासून तर 1,30,000 पर्यंत गाया पाहायला मिळतील.